श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे कोलंबीची शाक. तर कोलंबीची शाक ही नारळाच्या दुधातली असते. आंबे असतात त्याच्यासाठी, त्याच्यामध्ये कच्चे कैरे आंब्याचे आणि नारळाचं दूध यांची मिळून केलेली हळदीची ही कढी असते, त्याला म्हणतात शाक. त्यासाठी कोलंबी एकतर सफेद घ्यायची किंवा खाडीची कोलंबी असते ना काळी उडती, जिळे जिळे म्हणतात त्याला, ते घ्यायचे, त्याच्याने खूप छान लागते. पण माझ्या मिस्टरांना आता ती मिळाली नाही आहे बाजारात, तर त्यांनी ती होती ती आणली. आता ती शाक म्हणजे आपल्याला सगळी तयारी करून ठेवायला लागते, तर मी सगळी तयारी करून ठेवलेली होती. नारळाचं दूध काढून ठेवलेलं, सर्व आंबा कापून ठेवलेला आणि कांदा पण कापून ठेवलेला. त्यासाठी मग आता मी ती घेतलेली आहे कोलंबी. तर तुम्हाला जर सफेद कोलंबी मिळाली ना तर सफेद घ्या, नाहीतर खाडीचे जिळे असतात उडणारे असे काळे, ते घ्या, त्याच्याने एकदम अप्रतिम लागते. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दोन नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. दोन नारळाचं दूध साफ काढून घ्यायचं, चाळणीने साफ गाळून घ्यायचं आणि घट्टसरच काढायचं, पातळ नाही काढायचं. तर इथे मी अडीच पळी तेल घेतलेलं आहे, तीन टेबलस्पून मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले आणि इथे दोन टेबलस्पून मी चण्याचं बेसन घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. तर त्यासाठी मी इथे दोन कांदे कापून घेतलेले आहेत, तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत आंब्याच्या कच्च्या कैऱ्या. त्याच्यामध्ये हा असा थोडासा निघाला आहे, म्हणजे गोड नाही आहे पण तो आंबटच आहे. कोथिंबीर घेतली थोडीशी कापून बारीक चिरून आणि दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर आंबा कैऱ्या मी सालं काढून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, असे काप. तर सर्वप्रथम मी गॅस चालू करून घेतला आहे, एक टोप ठेवले. आता आपण तेल घालून घेऊ. तर आपलं आता तेल तापलेलं आहे. आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया. आता आपण कांदा घालून घेऊ. कांदा कांद्याबरोबर आंबा टाकायचा आपल्याला. तर आता आपण हळद पावडर घालून घेऊ आणि आता आपल्याला हा कांदा आणि आंबा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता गॅ गॅसची फ्लेम बारीक करायची आणि कांदा आणि आंबा चांगला शिजवून घ्यायचा. वरती आपण झाकण ठेवून कांदा आणि आंबा शिजवून घेऊ. तर आपण हे झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम बारीक करूया आणि एक पाच मिनटं जरा असं ठेवू आणि मग थोडा पाणी टाकून शिजत ठेवू. हे बघा आपले पाच मिनटं झालेले आहेत.
आपला कांदा आणि आंबा थोडा हे झालेला आहे, आता नरम पडलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून शिजत ठेवूया आणि ह्याची फ्लेम मिडियम टू हायवर ठेवायची, म्हणजे कांदा आणि आंबा आपला चांगला शिजला गेला पाहिजे. असं मस्त शिजून झाला ना तोपर्यंत आपण जरा आपण शिजत ठेवू, तोपर्यंत मी कोलंबी साफ करून घेते. हे बघा, मी कोलंबी स्वच्छ साफ केलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचे हे पाय शेपट असं काप काढून घेतलेलं आहे आणि एक कोस ठेवून दिलेला आहे, म्हणजे साल ठेवलेलं आहे, मग त्याच्याने ते छान लागते शाकाच्या कढीमध्ये. हे बघा, आता आपलं हे मस्त शिजलेलं आहे बघा, कांदा आणि आंबा मस्त शिजलाय. आता आपण हे मिक्सरला मस्त वाटून घ्यायचे. आता हे जे बाठे आहेत ना याच्यामध्ये ते काढून घ्यायचे, हे जे बाठे आहेत ते काढून म्हणजे ठेवायचे आणि हे जे आहे बाकीचं ते सगळं मिक्सरला हे आपण बारीक वाटून घेऊ. हे बघा, आता मी मिक्सरला एकदम मस्त बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, आता काढून घेऊ. असं मस्त बारीक केले कांदा आणि आंब्याचं, आंब्याची पेस्ट आहे ही प्युरी काढून
घेतलेलं आहे. आता ज्या टोपामध्ये आपण हे केलेलं कांदा आणि आंबा, त्या टोपाला सगळं म्हणजे पाणी टाकून घ्यायचं, तो टोप असं धुवून घ्यायचं आणि हाच पाणी आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकू. मिक्सरला सर्व लागलेलं काढून घेऊया. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात तो पाणी घालून मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे ते सर्व पाणी काढून घ्यायचं तो सगळं. त्याच्याने आपली कढी म्हणजे जाड होईल मस्त. आणि मिक्सरच्या भांड्याचं पण सर्व काढून घेऊ.
आता आपण हे जे नारळाचं दूध घेतलेलं आहे ना ते थोडंसं असं वाटीत काढून घ्यायचं आणि हे जे बेसन घेतलेलं आहे आपण ते आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ आणि याच्यात असं सगळं मिक्स करून घेऊ. किंवा तुम्ही नारळाचं दूध काढताना त्याच्यामध्ये बेसन टाकून हे केलं ना तरीसुद्धा चालेल. आणि हे सगळं असं मिक्स करून आपण त्या नारळाच्या दुधामध्येच परत टाकायचं, म्हणजे कसं आपलं कढी फुटत नाही, नारळाची कढी ती शाक फुटत नाही, त्याच्यामुळे हे बेसन टाकायचं. हे चांगलं असं मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे मी हे बेसन नारळाच्या दुधात टाकून मिक्स करून घेतले आणि आता आपण हे नारळाच्या दुधात टाकून घेऊ. आणि इथे मी चवीप्रमाणे साखर पण घेतलेली आहे, कारण ते आंबट गोड अशी शाकची कढी खूप छान लागते, त्यामुळे इथे मी दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे.
हे बघा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि टोप ठेवलेला आहे. तर आधी सर्वप्रथम आपण हे आंब्याचं हे टाकून घेऊया.
आंब्याचा हे सर्व टाकून घेऊ. तर आपण हा आंब्याचा आणि कांद्याचा वाटण टाकलेलं ते, आणि याच्यामध्येच आता आपल्याला हे नारळाचं दूध टाकायचे. आता आपल्याला काही फोडणी वगैरे द्यायचं नाही आहे. हे सर्व नारळाचं दूध टाकून घेतलं आणि आंब्याचे बाठे जे आपण काढून घेतलेले ते पण घालून घेऊ. तर आता आपल्याला याला चांगला उकाळा काढून घ्यायचा आहे. चांगली उकळली पाहिजे, उकळून चांगली अशी राळून द्यायची कढी, ते उकळून द्यायची. आता आपण मीठ घालूया चवीप्रमाणे मीठ, आणि चवीप्रमाणे आपण साखर पण घालून घेऊ. आता आंबे जसे आंबट असतील त्याप्रमाणे साखर टाका, तर आंबट गोड छान लागते. आता चांगला उकाळा येऊन दे, आणि उकाळा चांगला आला ना का आपण कोलंबी घालायची त्याच्यात. हे बघा आपली कढी किती मस्त उकळलेली आहे छानपैकी. अशी चांगली उकळली ना का मग आपल्याला त्याच्यात कोलंबी टाकायची. आता आपण त्याच्यात कोलंबी टाकून घेऊ. आता गॅसची फ्लेम बारीक करू. आता आपण मिरच्या पण टाकून घेऊ. आपल्या मिरच्या टाकायच्या, मिरच्या या वरून टाकतात त्याच्यामध्ये, फोडणीला नाही टाकत. थोडी कोथिंबीर टाकूया आणि आता आपण कोलंबी टाकूया. आता आपण ही कोलंबी टाकूया. आता आपण चांगली उकळून द्यायची. कोलंबी टाकले ना, आता आपली कोलंबी चांगली शिजायचे तर चांगली उकळून द्यायची, मग ती चांगली राळते पण तोपर्यंत आणि मस्त लागते.
हे बघा अशा प्रकारे आता खाण्यासाठी आपली कोलंबीची शाक आपण आता काढून घेऊ. खूप छान लागते ही, आंबट गोड अशी खूपच छान लागते. बघा अशा प्रकारे खाण्यासाठी आपली कोलंबीची शाक नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान लागते. माझ्या आजीची रेसिपी आहे ही, माझ्या मोठ्या आईची. नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप खूप आवडेल. अशा प्रकारे खाण्यासाठी कोलंबीची नारळाच्या दुधातली शाक नक्की ट्राय करा तुम्ही.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.